हे काय चाललंय तुझं? टाइमपास करायला मी भेटते तुला? तुझं टाइमपास कुठेतरी काढ भिंतीवर जा, मला नको हे करत जाऊ. जा ना. अरे आलो रे.
सोडून.
हा.
हा, बॅग बिग काय घेतले वरती मग?
घर सोडून का जाईल?
हा.
घर सोडून का जाईल? पसारा नाही उचलायचा तू? किती पसारा करतो.
तुला फक्त बोललो मला जेवण बनवून देऊ नको, दे दे बोललो.
जरा तुझे नाटकं सुरू परत. एवढे दिवस शांत बसलेला तर.
बघा चालले का घर सोडून चालले.
मी घर सोडून नाही चालले.
तू घर सोडूनच चालले.
काय बोलतोय बघ ह्याच्यात काय.
आता कॅमेरा ऑन केल्यावर नवीन साडी मीच घेतल्या, सगळ्या साड्या मीच घेतल्या मीच.
तू नाही घेतली, माझ्या बाबांनी घेतली. ठीक आहे, रक्षाबंधनला ती साडी आहे. तू घेतलेली आतमध्ये एका बडात.
मी तर घेतच नाही ना, सगळं तू भाऊच घेतो तुझा.
मी कधी बोलली? मी बोलली का?
मग तुझा भाऊच घेतो साड्या, मी कुठे घेतली तुला?
मी कधी बोलली तू नाही घेत? घेतो.
मग तू आता काय बोलली, मी घर सोडून चालले?
मी तुला कधी बोलली घर सोडून चालले? मी बोलली पसार उचलते. तुला ऐकायला जरा कमी येतं वाटतं.
काय ना, कॅमेरा ऑन केला गेला ना पोरगी अशी चेंज.
खोटा बोलतो तू, चेंज होतो तू, मी नाही.
तू खोटं बोलायचं नाही.
तू बोलतो खोटं, तू बोलतो सर्व, मी नाही बोलत खोटं बिटं काय, समजलं ना?
तू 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 तू
आणि नीट वागायचं माझ्या.
काय तिला मी घेऊन ना गेलो ना फिरायला ऋषिकेशला, म्हणून ना भडकले.
मी कधी बोलली मला घेऊन चल ऋषिकेशला फिरायला? हा, चुप हट, जा तिकडं.
माझा मार खायचा, मार खायचा.
तुझा मार
काय तुम्हाला रियांशीला मार खाताना बघायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे?
कोणाला नाही आवडत मला मार खाताना बघायला, समज? तुलाच फक्त आवडतं मला मारायला.
हा, तिला मारू का सांगत, लवकर कमेंट करा आता.
हो. जाणार रे.
रियांशीला सरप्राईज देऊ आपण आता.
ये लवकर. ये पटकन, चल पुढे.
हे घेतला गजरा आणलाय, गजरा.
वासावरनं तर नाही वाटत आहे गजरा. गजऱ्याचा वास दुमदुमला असता आला असता तर, समजलं का?
मग काय मग? हा,
गजरा नाही, तुझी काहीतरी मच्छी वगैरे आणली असेल. गजरा नाही रे, गजऱ्यासाठी ना तुझं तोंड बघून मला समजलं तू गजरा आणलंय की काय आणलंय ते. तू आणू शकतो मला फक्त हे पाय ना दाबू शकत मी, सॉरी.
पाय दाब, पाय दाब. नवऱ्याचे पाय दाबले तुला पुण्य लागेल.
तुला बी पुण्य लागेल, बायकोशी नीट वागलं ना तर पुण्य लागतात चांगले. पकड जा, पकड जा.
हा,
धुवून द्यायचं, धुवून दे.
जा धु, जा धू.
मी नाही, मी बनवायचं काम करेन, धुवून दे.
खायला मजा येते तुला. धू चल, धू चल, धू धू.
मला मजा येत नाही, मी खात पण नाही, समजलं ना? तू खातो नाही, मी नाही.
स्वतःच्या घरी धुवायचे ना, इथं धू.
माझ्या घरी कधी धुतलं? तू कधी आलता बघायला खोटारड्या?
यायचो मी लहानपणी गपचूप गपचूप बघायला.
जा धर. हे काय चाललंय तुझं? टाइमपास करायला मी भेटते तुला? तुझं टाइमपास कुठेतरी काढ भिंतीवर जा, मला नको हे करत जाऊ. जा ना. अरे
<laughs>
सर, मला जेवण बनवू देत निघित ना. तर झालं गाईज, मी आज तुम्हाला दाखवते चिकन, तो पण माझ्या स्टाईलमध्ये दाखवते. थोबाड जरा नीट कर ना.
तुझा स्टाईल
माझ्या स्टाईलमधलं चिकन दाखवते तुम्हाला मी आज बऱ्याच दिवसानंतर. रेसिपी नाही दाखवली ना म्हणून. तर चला, सॉरी हा, तुम्हाला कसं तरी वाटत असेल तर, पण काय करू, माझा नवरा असंच आहे. चलो.
चांगला एवढं संपूर्ण गुण संपन्न.
ठीक आहे. हां, तर चलो, सगळ्यात पहिलं ना मी काय करणार आहे, डाळ भात तर ठेवलाय मी.
डाळ भात.
तुम्हाला मी आज चिकन दाखवते जरा अलग स्टाईलमधला. ह्या बघा, हा लेग पीस घेऊन आलाय स्वतःसाठी. मस्त.
ते दोन आणले असेल, दोन दोन दोन.
ए दिसलं दिसलं मला, चल बोलू नको. हे बघा, तर दोन लेग पीस आणलेत.
काय मी एक घेतलेला पहिला, नंतर बोललो दोन घेतो.
का माहित त्याला काय वाटलं का हिच्यासाठी पण घेऊन जाऊ दे. तर ठीक आहे, तर आपण आहे ना आता तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवते. चला, तर मी ना बटर घेतले यासाठी.
Butter chicken, wow.
butter टाकणार आहे मी आज. Butter chicken म्हणजे थोडा अलग टाईप आहे, ठीक आहे. आणि टोमॅटो, कांदा, दही, लिंबू आणि हळद घेतले आणि नंतर आपण लाल मसाला टाकणार आहे आणि थोडंसं वाटण ॲड करणार आहे. ते तुम्हाला सांगाल कसला वाटण आहे, ठीक आहे. तर चला सगळ्यात पहिलं ना आपण चिकन मॅरिनेट करूया. सगळ्यात पहिलं ना आता चिकनला मॅरिनेट करतोय आपण. तर आपण इथे चिकनचे पीस ॲड करतोय, हे जरा जवळनंच राहू दे. ओके चलो. ओके, तर आता याच्यामध्ये ना मी सगळ्यात पहिलं आहे ना मीठ टाकणार आहे, कारण मीठ टाकायचं कधी पण मॅरिनेट करताना त्याच्याने ना एक चांगली टेस्ट येते. वरून मीठ किती पण टाकलं ना तर टेस्ट नाही लागत आहे. आणि याच्यामध्ये आता मी ॲड करणार आहे दही. दही टाकली मी अर्धी वाटी आणि आता हळद टाकते. ओके, आता मी याच्यात लिंबू पण ॲड करणार आहे. पहिले हे मिक्स करते, मग मी लिंबू टाकते. ते ना काहीच लिंबू ॲड केलेला आहे. आता बरेच जण मला बोलतील दहीवर लिंबू नाही टाकायचं, पण काही होत नाही. हळद आणि मीठ आपण याच्यात टाकलेलं आहे ना ऑलरेडी. मग आपण ह्याला ना आता हे असं आता मॅरिनेट करायला आपण ह्याला ठेवून देऊया एक 10-15 मिनटं. टाईम असेल तर अर्धा तास पण तुम्ही ठेवू शकता. चला आता आपण इथं आलोय, चिकन आपलं मस्त मॅरिनेट झालंय, तुम्हाला दिसत असेल. तर मी ना याच्यात आता ॲड करणार आहे बटर. आपण काय करणार आहे माहिती आहे का, आता हा बटरवरती आपण आहे ना चिकन हे करून घेतोय, फ्राय करून घेतोय आणि कांदा वगैरे ना सगळं आपण आहे ना वरतून टाकणार आहे आपण.
ए चल ये माझ्याकडे तू या.
ओके, बटरला काय केलं रे तू?
काय केलं म्हणजे?
कुठून आणला बटर?
दुकानातून.
हे बघा आता मी याच्यात टाकते बटर. आज आपण मस्त बटरवर चिकन करतोय. आता ह्याला काय वाटलं माहिती आहे का, हा बोलतोय बटर चिकन.
बटर चिकन.
बटर चिकन नाही रे नाही. तर आपण आता करतो ही रेसिपी. आणि मी काय बोलते, ही रेसिपी तुम्हाला शॉर्ट्समध्ये पण बघायला भेटणार आहे, जे ब्लॉग बघत नाही ना आपलं त्यांच्यासाठी. पृथ्वीला घेऊन ना इथे जेवण बनवत होती आणि साईडला विक्रम पण होता, कॅमेरा पकडला होता. तर काय झालं माहिती आहे का, ती ऐकत नव्हती. आज आहे ना ती बोलते मला घेऊनच काय करायचं कर, म्हणजे रोज माझ्या मागे ते असते किचनमध्ये आणि बाहेर सगळेजण होते, पण ती तरी माझ्याचकडे येत होती. आली तर मी तिला उचलून घेतलं, म्हटलं ठीक आहे करते. तर काय झालं, मी ना याच्यामध्ये ना कढईमध्ये ना चिकन टाकत होते, तुम्ही तर बघितले ती व्हिडिओ. तर माझ्या ना बोटाला आहे ना चटका लागला, टच झाला तो बाउल जो आहे ना मी पकडला असा एका हातामध्ये तिला कडेवर पकडलं होतं, तर मी ते कढईमध्ये टाकत होती आणि टोप तापला होता, तरी पण गॅस स्लो होती. मी चिकन टाकताना ना ती कढई गरम आहे ना माझ्या बोटाला लागली आणि ना तो जो बाउल होता तो खाली पडला, त्याच्यामुळे ना ते सगळं खाली पडलं. नशीब पण आम्हाला कोणाला चटका वगैरे काय लागला नाही, तिला पण नाही काय लागलं. तर ते असं टाकून घेतलं. तर तुम्हाला दाखवते चिकनचं आता काय झालं ते. चला या. पण गेली होती ह्याच्यात, कारण की तसं पण तिला तो डाएटमध्ये चिकन खायचं होतं म्हणून. तर आता याच्यामध्ये मी ॲड करते कांदा आणि टोमॅटो, तर तो याच्यात आपण मिक्स करतोय. मीठ टाकलं होतं आधीच, ठीक आहे. आता ह्याला ना आपण ह्याच्यात सगळं टाकून द्यायचं. अजून कांदा टोमॅटो टाकला आहे. आता मी याच्यामध्ये लाल मसाला टाकून देते. लाल मसाला जसा पाहिजे तसा टाकायचा आहे, ठीक आहे. ठीक आहे, तर आता मी याच्यात लाल मसाला ॲड करते.
लाल मसाला ॲड केला आहे. आता मी ह्याच्यामध्येच आहे ना वाटण पण टाकणार आहे. तुम्हाला वाटण दाखवते. वाटण आहे कारण की वाटण माझ्या घरात बनवलेलं असतं, ते टाकून देते. मी सगळं ॲड केलं. आता याच्यावरती ना आपण झाकण ठेवूया आणि एक थोडा वेळ म्हणजे 5-10 मिनटं आपण याला स्टीम करून घेऊया. मग आपलं चिकन रेडी होतं. ठीक आहे, चलो.
आली.
हे घ्या तुमचं जेवण गरमागरम. का हा हा खायचं तर असतं, पण खटखट केल्याशिवाय तुझा दिवस जात नाही. घे.
बरं.
काय बरं जातं का बरं?
बरं. मी चिकन पाडलं, मी एवढं मेहनत करून चिकन.
का सगळं चिकन पडलं नाहीये?
एक पीस पडला ना.
एक पडलं तर काय माणूस एक पीससाठी पण हे करतोय. हो तिकडं, त्याला समजत नाही काहीच.
काही नाही समजत.
घे जेवण.
सो काय Riyanshi ना हे चिकन बनवलं तुमच्यासाठी बनवलं, माझ्यासाठी
तू तू टेस्ट करून सांग कसं झालं. जर पकड प्लेट हातामध्ये, मी बाबूला पण आणते.
ना.
आणते ना, आणते आणते.
ना.
ऐक ना, इथं घे.
हा ना, ऑइल शॉप. हे बघितलं कसा राग काढते नाही माझ्यावरती.
राग नाही, चुकून झालं असेल ते ताट, मला पण नाही आयडिया. काय बोलते तरी यार, घे.
नको हे.
अरे पण चुकून झालं ठीक आहे ना, एवढं का त्याच्यामध्ये इरिटेट करतोय?
लाव तुझे कपडे लाव.
हा लाव बाबा,
खरं ना.
घे ना. मस्त बटर बिटर टाकून दिले म्हणून बोलली, घे ठेवून दे, धुवायला टाकून दे. चलो पटकन. एवढं भारी बनवले बघा किती सुंदर दिसतंय. ह्याला काय हाय का कदर याची? एवढं भारीला लेग पीस दिलाय, एवढे पीस टाकलेत मस्त. रित्वी ये तू पण.
कसं आहे?
लय भारी झालंय.
कसं मला कसं वाटतं चिकन? हो. आईने एवढ्या दिवसानंतर बनवून दिलं ना मला. मस्त.
खाऊन घेशील पटापट, मी आली बाबूला घेऊन.